पाली नाव महारठ आहे. त्या काळामध्ये महारठ म्हटलं जायचं महाराष्ट्राला. का? कारण इथले लोक रठ होते, आजही रठ आहेत आणि उद्याही रठ राहते. ठीक आहे, हे कोणाला ऐकत नाही इथले लोक. खूप कठीण आहे इथल्या लोकांना जे आहे ते सुधरवणं, इथल्या लोकांना जे आहे ते सुशिक्षित करणं, कलेमध्ये, विनयामध्ये, धम्मामध्ये, ठीक आहे, सुशिक्षित करणं कठीण काम आहे. आणि त्याच्यामुळे आधीपासूनच ही महाराष्ट्राची भूमी जी आहे ना, ते महाराठांची भूमी असे म्हणून ओळखल्या जात होती. तर त्या काळामध्ये या भूमीतून जे आहे ते पूर्ण नावाचे भंतेजी गेलेले होते. काय नाव आहे?
पूर्ण.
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 पूर्ण त्यांचं नाव पूर्ण होतं. पालीमध्ये त्याला पुण्य म्हणतात. पूर्ण व्यापारी होता ते व्यक्ती. व्यापार करता ते श्रावस्तीला गेलेत आणि तिथे भगवान गौतम बुद्धांचा धम्मश्रवण केला आणि तिथेच प्रवर्जित झालेत. आणि त्यांनी जे आहे ते अर्हत पदाची प्राप्ती सुद्धा केली.
ऐकू येते तुम्हाला मावशी? ऐकू येते?
ऐकू येते ना? अर्हत पदाची त्यांनी प्राप्ती केली, म्हणजे अर्हत झाले होते. आणि अर्हत झाल्यानंतर जे आहे त्यांनी ठरवलं की आता जायचं धम्मप्रचार करण्यासाठी. कारण गोष्ट अशी आहे की तथागताचा धम्म हा प्रचार प्रसाराचा धर्म आहे. हा असा एकमेव धर्म होता त्या काळामध्ये आणि आजही आहे आणि उद्या राहील की तो सतत प्रचार प्रसार करतो, तो थांबत नाही. आणि म्हणून तथागताच्या धम्माला एक चक्राच्या प्रतीकामध्ये जे आहे ते सांगण्यात आलेलं होतं. त्या काळामध्ये धम्मचक्र, चक्र म्हणजे चाक, चाक कसं फिरत राहते ना, तसेसारखं धम्म हा फिरत असतो. आणि फिरवणारे जे असतात ते प्रचारक असतात. आणि प्रचारक चार लोक असतात बुद्धाच्या धम्मामध्ये. एक आहे भिक्षू, भिक्षुणी, उपासक आणि उपासिका. हे चार प्रचारक आहेत जे सतत धम्माचा प्रचार प्रसार करतात. तर महाराष्ट्रामधून पहिल्यांदा जे व्यक्ती गेले होते बुद्धाचा धम्म ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी, ते होते पूर्ण. आणि ते पूर्ण जे आहे भगवंताचा उपदेश ऐकून त्या धम्मविनयामध्ये प्रतिष्ठित झाले, बुद्धाच्या धम्मविनयामध्ये प्रतिष्ठित झाले. आणि त्यांनी जे आहे ते जायचं ठरवलं मग प्रचार प्रसार करण्यासाठी. तर भगवंताकडे गेलेत. भगवंताकडे गेल्यानंतर भगवंताला अभिवादन केलं, ठीक आहे, पंचांग प्रणाम केला भगवंताला आणि म्हटलं की भगवंत आता मला धम्म प्रचार प्रसार करण्यासाठी जायचं आहे. तर म्हणे कुठे जायचं आहे? तर म्हणे महाराठाच्या भूमीमध्ये जायचं आहे. तर म्हणालेत की बाबा तिथले लोक तर फार रठ आहेत, नाही का, मोठे डेंजर आहेत. आताच्या भाषेमध्ये बोललं तर व्हेरी डेंजरस. ठीक आहे, खूपच डेंजर आहे. आता ते शिवा देतात, हाणामारी करतात, मर्डर करतात. ठीक आहे, ऐकत नाही कोणाचं, असे भयानक लोक आहेत. आणि त्या देशामध्ये जाऊन जे आहे तुझ्या जीविताला धोका होऊ शकेल, कसा करशील, नाही का? तर ते म्हणाले साधू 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 म्हणते, नाही का? ते काय एक प्रत्येक शब्द साधू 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 म्हणायचे. ते म्हणाले भगवंत की ते लोक शिव्या देतील तुला, रठ लोक आहेत, टट लोक आहेत, नाही का, शिव्या देतील. तर मला साधू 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 म्हणते, जाईल, काही हरकत नाही, शिव्याच तर देतील ना, ढेकलाना मारतील तर नाही, दगडा ढेकलाना मारतील तर नाही, दगडा ढेकलाना मारले तर काय करशील? साधू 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 म्हणते, काही फरक नाही पडणार. दगडा ढेकलानच तर मारून राहिलेले आहेत, लाठ्यानं तर नाही मारतील. तर मी जे आहे ते गोड मानून घेईल, मी काही त्यांच्याप्रती उपेक्षा भाव ठेवेल, मनामध्ये समता भाव ठेवेल, वाईट वाटून घेणार नाही. माझं काम धम्मप्रचाराचं काम मी निरंतर करेल. ते म्हणाले की बाबा तुला काड्यानं वगैरे मारलं तर, झोडपलं तर? म्हणजे ठीक आहे, काडीनंच तर मारून राहिलेले आहेत, शस्त्रानं तर नाही मारून राहिलेले आहेत, असं म्हणून जे आहे ते मी त्यांना साधुवाद देईल आणि धम्मचक्र गतिमान करेल, ते थांबवणार नाही. म्हणाले तर अरे हो ठीक आहे, पण तुला जे आहे ते शस्त्रानं मारलं तर, खूनच करून टाकलं तुझ्यावाला, मर्डरच करून टाकलं तर काय करते, जीवानिशीच मारून टाकलं तर काय करते? तर साधू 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 म्हणते, काय हरकत नाही. म्हणेल की बाबा जे आहे ते बरं झालं, या जीवनातून मुक्त तर केला, पण शेवटच्या श्वासापर्यंत तर मी धम्मचक्र गतिमान ठेवेल, नाही का? तर त्या पूर्ण भंतेजीचं हे जे आहे ते मनोसंकल्प पाहून त्यांना खूप बरं वाटलं आणि म्हणायला लागले, भगवंत ठीक आहे, काय हरकत नाही, तुझा तू धम्मचक्र गतिमान करू शकतोस, महाराष्ट्रांच्या भूमीमध्ये धम्मचक्र गतिमान करण्यासाठी तू जाऊ शकतो. साधू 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 म्हणाले भगवंत आणि त्यांना आज्ञा दिली जाण्यासाठी. पूर्ण भंतेजी आले या ठिकाणी आणि पूर्ण भंतेजींनी जे आहे ते धम्माचा प्रचार प्रसार केला महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो एकेकाळी एकही व्यक्ती ऐकायला तयार नव्हता, त्या महाराष्ट्राने साऱ्या जगाला जे आहे ते अचंबित वाटेल असं कर्म केलं. महाराष्ट्रामध्ये, अवघ्या महाराष्ट्रामध्ये एकट्या स्टेटमध्ये हजाराहून अधिक लेण्या आहेत. आहेत, हजाराहून अधिक लेण्या आहेत. ठीक आहे. आताही इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना साऱ्या जगाला अचंबित करून टाकलेलं आहे. बाबासाहेबाचे पुतळे, भगवंताच्या मूर्त्या, विहार आणि सर्वात जास्त जो आहे तो तथागताचा धम्म या भूमीमध्ये गतिमान आहे. हे लक्षात घ्या. तुम्ही या ठिकाणी आलेत, धम्म आपल्या घरीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं तुम्ही श्रवण करून राहिलेले आहात आणि इतरांना सुद्धा तुम्ही प्रेरित करता आहात. ठीक आहे. म्हणजे इतके नदी नाले सुकले असून सुद्धा धम्माच्या बाबतीमध्ये अजूनही सुकत चाललेले आहेत. हां, रस कमी होऊन राहिलेला आहे, तरीसुद्धा अजून आपण काय करत आहोत? त्यांच्या मनामध्ये धम्माचा रस उत्पन्न करीत आहोत. लोकांना सांगत आहोत की बाबा रे, धम्म हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तथागताचं शासन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ज्या समस्या, जे प्रॉब्लेम तुमच्या समाजामध्ये या ठिकाणी आहेत, ठीक आहे, हे असेच वाढत राहणार. आपल्याला एकमेव आशा आहे की धम्मामुळे हे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊ शकतात, सुटू शकतात, त्याच्या समस्येचं निवारण होऊ शकते. तर ही श्रद्धा आपल्या मनामध्ये आहे आणि या श्रद्धेचा आपल्याला काय करायचं आहे? विस्तार करायचा आहे, घरोघरी न्यायचा आहे. चिंता करायची नाही आहे की लोक येतील की नाही येतील. चिंता हा चिंतेचा विषय नाही आहे, कारण आपण पूर्ण भंतेजींच्या वंशातले लोक आहोत. त्यांनी या देशामध्ये, या भूमीमध्ये जर धम्माची पताका लहरवली आणि यशस्वी करून दाखवली तर आपण का नाही करू शकत? बरोबर आहे ना? बाबासाहेबांनी इथल्या लोकाला का निवडलं? कारण इथले लोक जरी रठ आहेत परंतु मनानं चांगले आहेत, शुद्ध मनाचे लोक आहेत आणि या भूमीला इतिहासाची परंपरा आहे, खूप मोठी परंपरा आहे, गौरवशाली इतिहास आहे या भूमीचा. तर आपण जे आहे या भूमीतले लोक आहोत, तर या भूमी अजूनही मजबूत आहे धम्माच्या बाबतीमध्ये. फरक फक्त एवढा आहे की आपण जे आहे ना ते कसं होतं की आता बॅटरी चार्ज झाली ना की पुन्हा लगेच लवकर उतरून जाते. हा प्रॉब्लेम आहे आपल्या लोकांचा, हे लक्षात घ्या. आता चार्ज झाली का पुन्हा लगेच, तर म्हणून त्याला नेहमी चार्ज ठेवण्यासाठी जे आहे ना आपल्याला हे उपक्रम राबवावे लागतील, घरोघरी न्यावे लागतील. आपण का आता घरोघरी आलेलो आहोत याचं कारण असं आहे की घरोघरी गेल्यानंतर धम्म अजून मजबूत होतो.
कारण घरी जाऊन राहिलेला आहे, घरातून मनामध्ये जायला उशीर लागत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आपण जे आहे ते एकामेकाच्या घरी धम्म घेतो आहोत. जसं जशी श्रद्धा तुमची वाढून राहिली आहे तसे तसे कार्यक्रम वाढते, हे लक्षात घ्या. श्रद्धेचा विस्तार झाला पाहिजे. श्रद्धेचा विस्तार होणं फार महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या. आता जसा राहुलची आई आहे, राहुलच्या आईच्या मनामध्ये श्रद्धेचा विस्तार आहे, हे लक्षात घ्या, म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या मनातल्या श्रद्धेचा विस्तार करायचा आहे आणि आपापल्या घरी नियमित हे कार्यक्रम घ्यायचा आहे. हा रिपब्लिकन नगर जे आहे रिपब्लिकन पक्षासारखा नाही झाला पाहिजे. <laughs> हे लक्षात घ्या. या रिपब्लिकन नगराला हां
एक वर्ष झाला सर. कार्यशाळा, गेल्या वर्षीची कार्यशाळामध्ये आम्ही गेलो होतो. मी, आई, आणखी दोघी तिघी बाया होत्या, मुली वगैरे, माझी ताई होती. मग मी हे रिपब्लिकन युनिट चालू केला.
युनिट सुरू केलं. नाही, चांगलं आहे. म्हणजे हे याला वाढवा, धीरे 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 वाढवा, प्रत्येक घरी न्या. हे धम्माचं काम आहे आणि एकच दिवस करायचं आहे तुम्हाला. असं नाही आहे की बुवा तुम्हाला जे आहे ते पूर्ण दिवस लागून राहायचे आहे हप्त्याचे, पण ही श्रद्धेचा विस्तार तुम्हाला करायचा आहे. आणि हे काम बाबासाहेबाचं काम आहे, हे काम भगवंताचं काम आहे, असं म्हणून आपल्याला करायचं आहे. आज नाही येतील, उद्या येतील, उद्या येतील, परवा येतील, कधी तर येतील ना, येणेच आहे ना. तुम्ही बोलवणं सोडायचं नाही, आपल्याला काम आहे. कारण आपण संघात राहणारे लोक आहोत, एकटे दुकटे राहणारे लोक नाही आहोत, हे लक्षात घ्या. भगवंतानं आपल्याला तिसरं रत्न दिलेलं आहे, ते आहे संघ. ठीक आहे. आणि ते रत्न पूर्ण केल्याशिवाय आपण पूर्ण होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. ते रत्न जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपलं शासन, आपला धर्म, आपला विचार पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे संघामध्ये तो विचार पूर्ण होणे आहे आणि संघ आपल्याला निर्माण करणं गरजेचं आहे या भूमीमध्ये. समजले का नाही समजले? असं नाही की नाही येत म्हणून निराश व्हायचं नाही आहे. आपण जे आहे ते त्या कुळातले लोक आहोत, त्या परंपरेतले लोक आहोत, आपला तो वंश आहे आणि ती भावना आपल्यामध्ये पूर्ण ओतप्रोत भरून आहे की आपल्याला हिताय सुखाय विचरण करायचं आहे, त्याचा प्रचार प्रसार करायचा आणि आपल्या घरूनच करायचं आहे. आता आपण असं ठरवायचं की आपल्या घरूनच आपल्याला करायचं. आज समजा आईच्या घरी झाला, दुसऱ्या तुमच्या घरी घ्या, तिसऱ्या दिवस तुमच्या घरी घ्या. आणि हे पुण्याचं काम आहे, हे काही अपुण्याचं काम आहे का? तुमच्या घरी चार लोक तर येतील त्या निमित्तानं, असं तर काही कोणी कोणाच्या घरी जात नाही आणि असं काही आपण जे आहे ते दुसऱ्या कामासाठी वेळ देत नाही. पण धम्मासाठी जर वेळ देईल तर ही स्मृती तुमच्याजवळ बनून राहणार आहे, हे लक्षात घ्या. तुमच्याजवळ तर काही स्मृत्या पाहिजेत ना कुशल.
प्रत्येक माणसाला मरणं आहे एक दिवस. जन्माला आलेला तर मरणं तर आहेच ना प्रत्येकाला. परंतु मरत असताना तुम्हाला काही कुशल स्मृत्या तर आठवल्या पाहिजे की हे हे कुशल काम केलं म्हणून तुम्ही, तेव्हाच तर तुमची जे आहे ते चांगली गती मिळेल तुम्हाला, का नाही मिळणार? आता जसं अनिल सर आहेत, हे जे आहे ते या ठिकाणी येतात आणि दर रविवारला जे आहे ते तुम्हाला काय करतात, मार्गदर्शन करतात. तर यांच्या जो कुशल कर्माची, पुण्यकर्माची स्मृती आहे ना, आहे की नाही? तर चिंतन जेव्हा करतील की मी काय केलं बा जीवनामध्ये, तर हे काम केलं, तर हे तर राहील ना त्यांच्या मनामध्ये, हे तर जमा राहील की नाही राहणार? तर त्याच्यामुळे त्यांना जो आहे तो लाभ प्राप्त होणार आहे, पुण्य लाभ मिळणार आहे, लक्षात घ्या. तसं जे आहे तुमच्याजवळ तर काहीतरी पाहिजे ना स्मृती पुण्याची. जसं आईजवळ स्मृती राहील, आई म्हणेल की बाबा मी चार लोकांना जे आहे ते बोलावलं, माझ्या घरी रविवारला कार्यक्रम घेतले नाही का, है ना, धम्माचे कार्यक्रम घेतले, धम्माची स्मृती तर राहील ना तुमच्याजवळ, ती कामी पडतं, लक्षात घ्या. ती तुमच्याजवळ तुमची शिदोरी आहे. तर तुमच्याजवळ आहे का स्मृती? तुमच्याजवळ आहे स्मृती तर तुम्ही घ्याल तर राहील ना तुमच्याजवळ स्मृती. तुमची ही स्मृती आहे की तुम्ही आला ऐकण्यासाठी, हे चांगलं आहे, परंतु अजून समोर गेलं पाहिजे ना. एवढ्यावरच राहायचं का समाधानी? अजून समोर जायचं ना. माझं सुद्धा योगदान, मी सुद्धा योगदान दिलेलं आहे. बुद्ध शासन जे आहे ते या भूमीमध्ये पुन्हा प्रतिष्ठित होण्यासाठी मी सुद्धा योगदान दिलेलं आहे, असं तर तुम्ही म्हणू शकता ना. तुमचं आहे ना, थेंबे थेंबे तळ साचे, तुमचा बी थेंब पडला पाहिजे ना धम्माचं तळ बनण्यासाठी, नाही का? आणि हे कुशल काम करण्यासाठी आपण असं जे आहे अंग झटकून चालणार नाही. असं झटकणं बरोबर आहे का? आपल्याला शोभते तरी काही गोष्ट का आपण अशी जे आहे ते अंग झटकून देतो, तू कर तू कर असं म्हणतो, बरोबर आहे? असं बरोबर नाही ना. आपण जे आहे ते योगदान दिलंच पाहिजे. आपल्या पूर्वजांनी खूप योगदान दिलं, हे लक्षात घ्या. आपल्या पूर्वजांनी खूप योगदान दिलेलं आहे, म्हणून जे आहे ते या भूमीमध्ये, भारताच्या संपूर्ण भूमीमध्ये धर्म जे आहे ते स्थापन झालेला होता. पूर्ण भंतेजीचं केवढं मोठं योगदान आहे. त्यांचा संकल्प पहा, मनोसंकल्प. कितीही जे आहे ते वाईट लोक का नाही राहत, परंतु त्यांच्या मनामध्ये जे आहे ना एक चांगलं मन निवास करत असते. कितीही वाईट असो, अंगुलीमालासारखे तर लोक नाही आहेत ना की दिसल्याबरोबरच मुर्दा पाडते, असे तर नाही आहेत ना. कितीही लोक असोत वाईट, पण चांगलं मन तर असते ना. तर अंगुलीमालामध्ये चांगलं मन होतं का नव्हतं?
तर भगवंतानं का पाहिलं? भगवंतानं त्याचं चांगलं मन पाहिलं. का पाहिलं?
चांगलं मन.
पाहिलं ना भगवंतानं चांगलं मन, आणि त्या चांगल्या मनाला स्पर्श केला भगवंतानी, तर चांगलं मन उत्पन्न झालं. आपलं काम आहे, आपला धर्म आहे, आपलं शासन आहे, आपला विनय आहे हा, की चांगल्या मनाला स्पर्श करणं एखाद्याच्या. हे लक्षात घ्या. वाईट मनाला स्पर्श नाही करायचा. वाईट मनाला स्पर्श केला तर तो हिंसक होईल. अंगुलीमालासारखा जे आहे ते तुम्हाला मारायलासाठी धावून येईल. पूर्ण मनाला माहीत होतं, विश्वास होतं पूर्ण भंतेजींना की मी लोकांच्या चांगल्या मनाला स्पर्श करणार आहे, सगळे लोक येतील माझ्याकडं आणि माझी जे आहे ते माझ्या कार्याचा गौरव करतील. केला नाही इथल्या लोकांनी, त्यांच्या अस्थींवरती स्तूप बांधलं मोठं. हे लक्षात घ्या. तर आपल्याला असं आपण काम करू शकतो आणि ते आपल्याला काम करायचं आहे. कशासाठी? आपला पुण्य लाभ मिळण्यासाठी. लक्षात घ्या. तुम्ही एखाद्या ठिकाणी कामाला जाता, कशासाठी जाता? तुम्हाला त्याच्यातून लाभ मिळतो ना म्हणून जाता ना, पैसे मिळते म्हणून जाता. तर धम्मासाठी, धम्माच्या क्षेत्रामध्ये कशासाठी यायचं आहे? ज्ञान मिळतं, हे लक्षात घ्या. धम्म मिळतो, पुण्य मिळतं माणसाला याच्यासाठी. तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. तुमच्याजवळ पाहिजे ना साठा. भगवंत म्हणाले पुण्याचा साठा पदरी निर्माण करा. हे लक्षात घ्या. बाबासाहेबाजवळ होता ना पुण्याचा साठा, रमाईजवळ किती मोठा साठा होता पुण्याचा, है ना. केवढी मोठ्या मनाची रमाई होती. आपण म्हणतो ना किती मोठ्या मनाची, कधी कोणाला जे आहे ते आपल्या घरून उपाशी पाठवलं नाही, समजले की नाही? कधी कोणाला दुखवलं नाही, सर्वांना मदत केली. बाबासाहेबासारख्या सूर्याला सांभाळलं, रमाईनं सांभाळलं. केवढं मोठं जे आहे ते रमाईचं मोठं मन. तर तुम्ही साऱ्या रमाईने आहात, रमाईच्या मुली आहात सारेजण. तर असे एवढूशा छोटूशा मनाच्या, छटाकभर मनाच्या काऊन होऊन राहिल्यात? <laughs> हा, मोठ्या मनाच्या भाज्या ना, असं छटाकभर मनाचा भाज्या आहे का? का नाही बाबा ठीक आहे मग तुमच्याच घरी घ्या ना, तुमच्याच घरी घ्या ना, हे छटाकभर मन झालं. <laughs> मोठं मन करायचं ना रमाईचे मुली आहात ना तुम्ही, आत्ताच रमाईची जयंती झाली ना, मोठं मन करायचं रमाईसारखं. तिने तर हातातल्या बांगड्या दिल्या होत्या लोक पोरांना, है ना.
धारवाडच्या हॉस्टेलमध्ये
पोरायला जेवायला नव्हतं तर तिने ज्या आपल्या हाताच्या बांगड्या दिल्या, म्हणलं घे.
बांगड्या दिल्या.
मोठ्या मनाची रमाई होती, हे लक्षात घ्या. तर तुम्ही रमाईच्या मुली आहात का अशा छोट्या मनाच्या होतात? छोट्या मनाच्या व्हायचं नाही, हे लक्षात घ्या. मोठ्या मनाचं व्हायचं. या नगरामध्ये खूप शक्ती आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला असं वाटतं की ह्या नगर जे आहे ते असंच ओसाड आहे. नाही नाही, खूप शक्तिमान शक्तिशाली नगर आहे, कारण या ठिकाणी जिवंत लोक आहेत. घरात असे दरवाजे बंद लावून जे आहे कड्या लावून बसत नाहीत. समजले का नाही समजले? असे बाहेर दिसतात लोक, एकामेकाच्या मदतीला धावून येतात. ठीक आहे, समजले का नाही समजले? कोणी काही हे झालं तर विचारतात, बाई कशी आहे, काय आहे. त्याच्यामुळे हे नगर असं डॅमेज नगर नाही आहे, लक्षात घ्या. लोकायला पाहण्यामध्ये <laughs> डॅमेज वाटते, परंतु डॅमेज नाही आहे, हे लक्षात घ्या.
नाही.
इथे जर मी चारिका करायला फिरेल ना, तर घरातले घरोघर प्रत्येक घरातलं लोक जे आहे ते चारिका देईल.
हो सर. देतात.
मला माहीत आहे, मी बारसेनगरमध्ये राहून आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे की लोक किती श्रद्धावान आहेत. धम्मप्रचारक येत नाहीत. त्याला असं वाटतं का मोठ्या घरी गेलं तर जास्त दान भेटेन आपल्याला, नाही का? <laughs> त्यांना असं वाटतं म्हणतेची लोक जे आहेत त्याच्या मोठ्या एरियात जातात तिकडं, त्याला असं वाटतं का तिकडं गेलं तर जास्त दान भेटन, नाही का?
काहीच नाही मिळत. ते दरवाजे पण नाही खुलत.
इकडले लोक जे आहे ते आपले कष्ट करतात, काबाड कष्ट करतात आणि जे आहे ते हे करतात, पण श्रद्धा कमी नाही आहे. ठीक आहे, देण्याची दानत कमी नाही आहे, खूप आहे, भरभरून आहे. परंतु त्या लोकांना आपण धम्म देऊन नाही राहिलेलो आहोत, त्यांना त्याच हालवरती सोडून राहिलेलो आहोत. लक्षात घ्या, असं बरोबर नाही आहे. समजले का नाही? त्यांच्या हालवरती आपण सोडू नये. आज तुमच्यामध्ये धम्माचा विवेक उत्पन्न झालेला आहे, तुम्ही त्याचा प्रचार प्रसार करा. प्रत्येक बाईला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक लेकराला घेऊन या, त्यांना धम्म देऊ, विनय देऊ, त्यांना आहार देऊ, औषधी देऊ, हे लक्षात घ्या. आणि त्यांना जे आहे त्या सगळ्या वाईट प्रवृत्तीतून बाहेर काढ. हे काम आपलं आहे, हे लक्षात घ्या. त्याला तसंच राहू दिलं तर ते तसंच राहतील, अजून बिघडेल, हे लक्षात घ्या. बरोबर आहे ना? बोधिवृक्ष आपल्याला वाढवायचा आहे, या रिपब्लिकन नगरमधला बोधिवृक्ष आपल्याला वाढवायचा आहे, तर आपल्याला हे काम करावं लागेल. अगदी युद्ध पातळीवर काम करावं लागेल. बाबासाहेबाचं काम आहे, पक्षासारखं आपल्याला असं तुटू द्यायचं नाही आहे. जसं पक्ष तुटला तसा हा रिपब्लिकन नगर तुटू द्यायचा आहे का आपल्याला? नाही, याला वाढवायचा आहे. ठीक आहे, रमाईच्या भावनेचा विस्तार करायचा आहे. समजले का नाही समजले? तर तुम्ही ह्या रमाईच्या परिवारातले लोक आहात, रमाई परिवार आहात तुमचा, लक्षात घ्या. बाबासाहेबाच्या परिवारातले लोक आहात आपण, बाबासाहेबाचा परिवार आहे आपलावाला, आणि भगवंताच्या शासनातले लोक आहोत आपण. भगवंताचं शासन आहे आपल्याजवळ, खूप बल आहे आपल्याजवळ, पण आपण जे आहे ना असं डिसमूड होता कामा नये. प्रत्येकानं घ्या, आपापल्या घरी घ्या, कार्यक्रम घ्या, बोलवा अवतीभोवती.
खूप लोकांची अपेक्षा करू नका, जेवढे लोक येतील तेवढे. धीरे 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 हे चक्र धम्माचं गतिमान करा. समजलं का नाही समजलं? तर कराल ना? कोण कोण घ्याल मग आपल्या घरी कार्यक्रम? घ्याल ताई तुम्ही?
यांनी घेतलं सर्व चाललं.
हां, नाही नाही, अजून अजून घ्या, डबल डबल
अजून घ्यायचं. डबल
हो हो,
घ्या.
घ्या, टिबल घ्या.
आता काम चालू आहे
काम सुरू आहे.
आता एखादे दिवस जे आहे ते तुम्ही जे चांगला गोड स्वयंपाक केला, हा वर्षभरात चांगलं वाटलं या सणाले, तर का डबल करत नाही का?
म्हणून, नाही तर घेणार होते.
है ना?
मटण बनवलं या रविवारी.
यांनी घातला, यांनी घातला, यांच्या घरी
समजा या रविवारी मटण मला
त्यांच्या घरी
पण झालं.
डबल बनवत नाही
झालं, यांच्या घरी झालं.
सगळे.
यांच्या घरी झालं.
तर घ्या, डबल डबल घ्या, टिबल टिबल घ्या, घ्या ना.
हो, घेऊ ना.
का प्रॉब्लेम आहे? कारण हे कुशल काम आहे, हे पुण्याचं काम आहे. असं नाही की आज घेतल्याने मोकळं झालं, असं करू नका. कारण तुम्हाला हे रिपब्लिकन नगर धम्म नगर बनवायचं. हे रिपब्लिकन नगर का बनवायचं तुम्हाला? धम्मनगर. आणि या नगराची ओळख झाली पाहिजे का इथे धम्मचक्र फिरतं, प्रत्येक रविवारला घरोघरी धम्मचक्र फिरतं. आपण आर्य आहोत त्या धम्मचक्राचे. आज ह्या आर्याच्या घरी, दुसऱ्यांदा दुसऱ्या आर्याच्या घरी, तिसऱ्यांदा तिसऱ्या आर्याच्या घरी, तेव्हाच धम्मचक्र तयार होईल ना आर्या आर्यापासून.
हो सर.
होईल की नाही होणार? 24 आरे धम्मचक्राचे, 32 आरे असे आहेत ना. तर आरे वाढतच जातात.
हं.
तर आपल्याला आरे वाढवायचे आहेत धम्मचक्राचे आणि धम्मचक्र गतिमान करायचं आहे. धीरे धीरे सगळी अशुद्धी बाहेर निघते. अशुद्धी दीर्घकाळासाठी राहत नाही. जशी शुद्धी दीर्घकाळासाठी राहत नाही ना, तशीच अशुद्धी नाही राहत. तर आपण शुद्धीचे लोक आहोत, शुद्धीच्या मार्गातले लोक आहोत, त्याला आपल्याला वाढवायचं आहे. तर त्याच्यामुळे जे आहे ते हे कर्म करण्यासाठी नाही म्हणायचं नाही. काय म्हणायचं? हो, I am ready. हो, we are ready. Yes, we are ready. हो, आम्ही तयार आहोत हे काम करण्यासाठी. कारण हे बाबासाहेबांना काम आम्हाला दिलेलं आहे. एवढे जर आम्ही काम करत नसू तर मग आमच्या जे आहे ते असण्या नसण्यात का अर्थ राहिलेला आहे, लक्षात घ्या. समजले का नाही समजले? तर असं जरूर आपण करावं अशी माझी अपेक्षा आहे आपल्याकडून. ठीक आहे, चला, जय भीम.
साधू साधू.